यंदाच्या वर्षी पाऊस कमी झाल्यामुळे भात पिकाचं म्हणावं असं उत्पादन चांगलं होईल असं वाटत नाही. जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आपण पाहतोय भाताचं पीक सध्या जरा बरं आहे, परंतु पाऊस कमी असल्यामुळे पिकं करपायला लागलेली आहेत, पिवळी पडायला लागलेली आहेत. आपण सध्या पाहतोय या भाताच्या पिकाला ओंबे येऊ लागलेले आहेत, परंतु पावसाची कम कमतरता असल्यामुळे याच्यामध्ये भाताचे दाणे भरणार नाही आणि पर्यायाने भाताचं उत्पादन प्रचंड घटणार आहे. निसर्गाचा लहरीपणा या शेतकऱ्यांच्या मुळावर वारंवार उठतोय. आदिवासी भागातील भाताचं हे पीक त्यांचं मुख्य पीक आहे, परंतु याच पिकाला पावसाने डोळे वटारल्यामुळे या भागातील शेतकरी अडचणीमध्ये आलेला आहे. हे वरुण राजा, तू वेळेवर बरस, ह्या आदिवासी भागातील हे महत्त्वाचं पीक भाताचं वाचव आणि ह्या लोकांना दुवा मिळू दे, ह्या लोकांचा दुवा घे. आदिवासी भागातील जनतेला दुसरा कुठलाही आधार नाही, केवळ भाताच्या पिकामधून चार पैसे मिळतील, आपलं कुटुंब चालेल, मुलांची शाळा होईल, जनावरं कच्ची बच्ची यांना जगवता येईल, असा आदिवासी भागातील जनतेचा दरवर्षाचा क्रम राहिलेला आहे. परंतु यंदाच्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे भाताचं पीक आता करपू लागलंय, पिवळं पडू लागलंय. जर वेळीच पाऊस पडला नाही तर संपूर्ण भाताचं पीक वाया जाईल आणि शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Ghatghar.